भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे बत्तीसवी जयंती पिंपरी चिंचवड विधानसभा क्षेत्रात अनोख्या पद्धतीने साजरी करण्यात येत आहे. सलग अठरा तास अभ्यास करून स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या जयंती निमित्ताने अभिवादन करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतःचा पीएचडीचा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी प्रत्येक दिवशी जवळपास अठरा तास सतत अभ्यास करायचे. हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून स्पर्धा परीक्षाची तयारी करणारे विद्यार्थी आज सलग अठरा तास अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करणार आहेत. मागील अठरा वर्षापासून त्रैलोक्य महासंघ सहाय्यकगण पुणे संचलित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आणि पिंपरी विधानसभा क्षेत्राचे आमदार अण्णा बनसोडे अशा प्रकारचे उपक्रम राबवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या जयंतीनिमित्ताने अभिवादन करत आहेत.
अण्णा, खरं तर आज एक अनोख्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आपण अठरा तास सलग अभ्यासक्रमाचा उपक्रम घेतो, नेमकं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणासाठी अतिशय महत्त्व दिले, हे तुम्ही आम्ही संपूर्ण जगाने पाहिलेले आहे. खऱ्या अर्थाने लंडन या ठिकाणी ज्या टायमाला बाबासाहेब शिक्षणासाठी गेले होते त्यावेळेस त्यांनी सलग अठरा अठरा तास अभ्यास करून जी पदवी प्रदान केली होती, त्याच पदवीच्या दृष्टिकोनातून बाबासाहेबांना मानवंदना देण्याच्या हेतूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्पर स्पर्धा परीक्षा केंद्राच्या मार्फत हा कार्यक्रम या ठिकाणी आपण राबवत आहोत. सलग अठरा तास अभ्यास करून जवळजवळ दोनशे विद्यार्थी या ठिकाणी या उपक्रमामध्ये सहभागी होत आहेत. हे सर्व विद्यार्थी U P S C, M P S C परीक्षा देणार आहेत. त्यांच्या या सर्व कार्याला आणि बाबासाहेबांनी दिलेल्या शिकवणीला एक प्रोत्साहन म्हणून, एक प्रेरणा म्हणून या ठिकाणी हा उपक्रम आपण राबवत आहोत.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसव्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचे तुम्ही आयोजन केले, काय सांगाल एकंदरीत का अनुभव?
अ, गेली अठरा वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने अभिवादन करतो. गेली अठरा वर्षे अ, पासून या उपक्रमाचा आम्ही नियमित पाठपुरावा कर- करत आहोत. बाबासाहेब अ, पुस्तकात जगले आणि त्यांचा अंतिम अ, क्षणसुद्धा पुस्तकात गेलेला आहे आणि अशा महामानवाला अभिवादन करण्यासाठी त्यांना दुसरं पुस्तक म्हण अ, पुस्तकरूपी जे अभियान आहे हे अठरा तास अभ्यास करून मुलांमध्ये बाबासाहेब कसे जगावे, बाबासाहेब कसे बघावे या उद्देशाने हा उपक्रम गेली अठरा वर्षापासून आम्ही राबवत आहोत. आणि याचा उद्देश अ, हाच आहे की बाबासाहेबांचा जो अ- अठरा अभ्यास म्हणजे अभ्यास करण्यासाठी जो काही त्यांचा अ, मोहीम होती की बा शिकाल तर शिकाल, ही जी मोहीम आहे बाबासाहेबांची आणि हे वाक्य बाबासाहेबांचं होतं की शिकाल तर शिकाल, आणि यामुळे हा अभ्यासक्रम आम्ही गेली अठरा वर्ष चालवत आहोत. या संस्थेतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्पर्धा परीक्षा केंद्र दापोडी, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टी यातर्फे आम्ही गेली बारा वर्षापासून हे प्रशिक्षण राबवत आहोत. M P S C, M I B P S, police या ट्रेनिंगसाठी या पुणे शहरातील किंवा महाराष्ट्रातील गोरगरीब जे विद्यार्थी आहे यांसाठी आपण विशेष प्रकारचे ट्रेनिंग देतो, जेणेकरून ते पुढच्या परीक्षेमध्ये आणि कॉम्पिटेटिव्हमध्ये पास होतील आणि चांगले अधिकारी बनतील.
जय भीम. माझं नाव आकाश प्रदीप इंगळे. मी गेल्या दोन हजार एकोणीसपासून या कार्यक्रमात सहभागी होते आणि ह्यावर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे बत्तीसव्या जयंतीनिमित्त आम्ही ह्या अठरा तास कार्यक्रमाच्या कार्यक्रमात सहभागी झालो आहे. आणि कार्यक्रमात सहभा सहभागी व्हायचं एक कारण म्हणजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्याला जगाने म्हटलं आहे म्हणजे सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हटलेलं आहे, आणि तसंच ज्यांनी आमच्यासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या आहेत, जसं बार्टीसारखी संस्था आहे किंवा जे त्यांनी संविधान लिहिलं आहे, त्याच्यामुळं आम्हाला एवढ्या सगळ्या सोयी उपलब्ध होत आहेत. त्याच्यामुळं आम्ही त्यांना एक मानवंदना म्हणून अठरा तास अभ्यास अभ्यासासाठी सहभाग घेतो.
काय ऊर्जा मिळते एकंदरीत या वाचनामुळे?
वाचनामधून म्हणजे की प्रेरणा, जसे की त्यांनी मोठ्या मोठ्या डिग्र्या घेतल्या, बाहेर राहून शिकलेत आणि त्यांनी सलग अठरा अठरा तास अभ्यास केला आणि ज्यांनी डॉक्टरेट पदवी जे होती, जे ज्याला म्हणजे ज्याला कालावधी चार वर्ष लागत होता, त्यांनी ते दोन दोन वर्षामध्ये पूर्ण केला. म्हणजे त्यातूनच म्हणजे की ऊर्जा भेटते की आम्ही पण जास्तीत जास्त अभ्यास करून काहीतरी यश मिळवू आमच्या जीवनामध्ये.
अ, सलग सकाळी सहा वाजल्यापासून आपण हा अठरा तास अ, अभ्यासाचा उपक्रम राबविला आहे. त्रैलोक्य बुद्ध विहार हे स- खरं तर अठरा अठरा अठरावे वर्ष आहे त्यांचे उपक्रमाचे. हा माझा पहिलाच वर्ष आहे, पण खूप भारी अनुभव आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कसं आपण अभिवादन करावं आणि कसं आजकालच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्यासाठी काहीतरी करावं म्हणून हा उपक्रम आपण राबवित आहोत. आजच्या पिढीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर न घेता डोक्यात कसे घ्यावे हे आम- या उपक्रमातून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. बाबासाहेबांनी आपल्यासाठी जे अठरा अठरा तास अभ्यास केलं, उपाशी राहून जे आपल्यासाठी कष्ट केले, तेच त्यां- त्यांना अभिवादन म्हणून आपण हा उपक्रम आज राबवित आहोत. अं, ते कोलंबियाला असताना त्यांनी सलग अठरा तास अभ्यास केलं, जे त्यांच्या अभ्यासामुळे आज आपल्याला जे हक्क मिळाले, जे कायदा मिळाला आहे, ते त्यांना धन्यवाद म्हणून आज हे करतोय. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च आणि इन्स्टिट्यूशन तर्फे हा प्रो हा अभियान आम्ही सुरू केलेला आहे.
दरवर्षीप्रमाणे हा अभियान सुरू आहे. सलग हे अठरावे वर्ष सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून हा कार्यक्रम आम्ही पार पाडत आहोत. तसेच पिंपरी विधानसभेचे आमदार अण्णा बोन बनसोडे यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पाडित आहोत. ते नेहमीच आमच्या सहकार्यास उपयोगी उप उपस्थित असतात. जसे की पेविंग ब्लॉक्स, पुस्तका पुस्तक वाटपाच्या वेळेस ते उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस पी एच डीसाठी अठरा अठरा तास अभ्यास करायचे, त्यांचा हा आदर्श आम्ही डोळ्यासमोर घेऊन अठरा तास अभ्यास करण्याचा प्रयत्न करत आहोत.